बॉब कट करायचा नाही.
आज केला.
याड लावायचे धन्यवाद.
इकडे बघा, वर बघा, भांडू नका.
मस्त दिसतंय.
एक ग्लास घ्या इकडे.
बघा ही मलाच बोलवले हळदी कुंकाला मलाच.
इकडे बघा.
इकडे बघा.
तिळगुळ घ्या, गोड बोला, आयुष्यभर भांडत बसणार.
हे दिवा बघा ताई, ताई दिवा बघा.
नाही नाही भांडत, नाही भांडत. तर छान माझ्या नंदुबाईंनी हळदी कुंकवाला लुकलेलं आहे मस्त पैकी.
हा, त्याचा चहा प्या आता.
ह्यात काय प्यायचं नाही, देव बाप्पाला ठेवायचंय, चहा प्यायचा नाही.
देवाला पाणी ठेवायचं त्याच्यात.
हॅलो, अजून काय?
तुम्हाला चहा प्या तुमचा.
हा का? देव बाप्पाला ठेवायचं.
ना.
हा हा देवाला पाणी ठेवायचं, तुम्ही चहा प्यायचा. हा आता आहे ना डस्टबिन.
चार डोळा झाला. ते हा, असं डोळ बारीक दिसेल.
हा.
ताडे कुणाची पोट बिट दिसत असतील तर सांग.
एवढ्याला मोठ्या बटाट्यावानी सगळं दाखवून घेतलं.
नाही दिसत कोणाच. हा, इकडे बघा आता.
आजी शोभत नीट बसा की, देव बसले नीटच.
हो का, आता असे फोटो मला लय राग येतोय मग.
व्हिडिओ पण काढ का आम्हाला पाठव आजीच्या.
आणि तू का पालती माडी घातली?
पालथी नाही घातली, ती नाही सरळ आहे की अहो.
मग कशी बसली?
असं केलंय, असं असं बसल्यावर पालत होतं.
सरळ कुठे केली? ही पाय पालथा घाल नको.
हा हा हा, तसंच केलंय.
हा, तसा कर उभा.
हा, काढला.
यांनी मला जागाच ठेवली नाही बसायला.
स्वाती लय भारी बसली बरं का, काय कुठे बी बसते पाटक्याने.
तिला परत जागा नाही मिळत.
होय, तू बारीक आहे ना ते, त्याच्यामुळे कुठेच बसते पटकन.
तेच की, पटकन कुठे बी बसते पण.
रोज कुठं ते टप्प्या वापरत बसता रोज
कुठं कसं उभं राहायचं आता?
ताडे कुठं?
गेले असते.
थांबा तुम्ही सगळे, मग मी बरोबर फोटो काढ.
काय खाली बसू?
हा मामी, तुम्ही बसा खाली. आता तुम्ही इथं बसा.
बसून बसून घ्या.
पुढं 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 पुढं, मी पुढं, तुमच्या मागं पुढं.
मम्मी थोडी पुढे सर, मामी बी दिसताय. मम्मी पण ती लक्ष, मग पुढे सर.
आता पाठीमागे आम्ही असं का बसलोय फोटो काढण्यासाठी. जिथं तिथं फोटो फोटोची हवा आहे नुसती.
मम्मी आहो पुढे सर, त्यांना बसायला जागा कुठं.
हा बसते मी, हा बसते, चल.
बसा काकू इथं.
तिथं पुढे
इथं
थांब, नको झोकाय पाठीमागे.
बस निवांत बस, काय गडबड नाही.
बसा तुम्ही निवांत बसा. असं बसू का?
हा, तुम्हाला ते अजिबात वैतागत नाही.
ए, नीट बसा.
एकदम जेवाय बसल्या.
नवरदेव नीट तरी घ्यावा ना. हे तुमच्या जावाला सांगतो नाही का, आलं बोनाऱ्यावर घेऊन आले, खाली सोडायचं त्यो व्यवस्थित द्यावं सत्य
जाऊ द्या.
मी दिवा बघा फक्त.
द्याव. हा तसा पलीकडून ती नीट करा की नाही.
हा, बघा इकडे, चलो आता.
हा
तिथं पिन दुमडली गेली.
ती गळ्यातलं वर काढा.
थांब दे.
हा हा
गावात पुढं व्हायचं
हा, असं बघा, अशी वेणी घ्या, छान दिसतंय.
ते घ्या पुढं. हा
हम्म.
मम्मी इकडे बघ.
दीपला सांगितलं नाही का?
फोन लाव आता.
झालं का?
आता जरी म्हणलं जा बसा.
मरच गपची बसले, माघार घेतली.
हा हा.
पूजा ताई, तुम्ही व्हिडिओ टाकताय का नाही? कधी कधी टाकताय?
रोज टाकते, तुम्ही बघत नाही.
हा का? गप्पा.
खरंच टाकते बघा तुम्ही एकदा.
हा का? एवढे जास्त रोज दिसत नाहीत, मध्ये मध्ये सारखे दिसत होते.
काय मग आज तू
दूध प्यायचं?
नको.
लय लवकर आले आम्ही, मदत करू लागले तेवढं
तर आज हळदी कुंकू आहे माझ्या ताई साहेबाचं, म्हणजे इनबाईचं बी म्हणा. आई सारखे मावशी बदल तुझा.
मदत करू लागते तेवढं ते येऊन लवकर.
हो. इनबाई बी आहे बघा कशी दिसती टकाटक. तुम्हाला वाटतंय का चालू चालू करू बोलायला? हा बाया जाऊ द्या या हो.
नको आता जाऊ दे, लय आवाज आवाज लय मोठा आहे तुमचा, त्यामुळे नका इकडे. काका हॉटेलवर नको.
तर बघा नंदुबाईने माझ्या वाण छान लुटायला आणल्या मस्तपैकी. आम्ही तिकडे गेलतो ना पुण्याला, तिथून आणलेले ते पेले.
साडी मला मरणाचा वैताग, ह्यानीच वैताग आला.
आणि छान हे आमच्या दिदूबाईने असं साधं सिंपल मस्तपैकी केलेलं आहे.
या.
लय उशिरा केल्याने, सगळ्यात उशीर. छान असं मस्तपैकी हळदी कुंकवासाठी तयारी केलेली आहे. तर सगळ्यांचे हळदी कुंकूच चालले. छान असं साधं सिंपल केले. आणि हे ते रात्रीच्याला दिवे लावायचे आणि आतलं पण दाखवते. रात्री दिवे लावायचे. तर मस्तपैकी असं छान असं हळदी कुंकाला आलेलं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार.
छान असे वाण पण लुटलेले आहेत बघा. सुरू झाले आता एक एक सेल्फी काढायचं. एक एक जणाला घेतात, सगळ्यांना नाहीत घेत. मग काय उषाताई?
नंबरची वाट बघते.
भाभी,
आईला त्यांनी ठेवलंय.
हे बघा किती भारी नटल्या. तर त्यांच्या बरोबर आमचा काय सेल्फी यायचा हो चांगला.
परीला बी घ्या मधी.
परी का?
नको, तेल लावले तिने खूप.
तेल लागत मग दीदी सारखं कादंबरी.
मी येते का मध्ये? इकडचे सगळेच राहिले.
हे मी पण राहिले की.
तुम्ही राहिले ना.
येऊ काय? थांबा की.
उषाघात गेली बघा आता सेल्फी घ्यायला. एकच नंबर. अरे उषाताई तुम्ही लय काळा दिसताय तिथे.
ऐका ना, कृष्ण सावळा आहे, मला तर गर्व आहे.
राधा लय गोरी आहे.
कृष्ण सावळा आहे, मला गर्व आहे.
राधा लय गोरी आहे.
Okay okay.
बघा आहे का गाई गडबडी असं कधीच नाही बरं बघितलं तू.
आणि
हा या. हे, हे. सावकाश सावकाश या.
मी लयच बरोबर आली वाटतं.
एक नंबर, चला.
मी लयच बरोबर आली वाटतं.
आता मी ग धर ग, मला धर ग. नाही नाही, ऐका ना, प्ले करा ते थोडस.
धराव करा.
मला पूर्ण घेतलं का नाही?
घेतलं ना राव.
मी बघा मग.
अहो, ह्यातच लाच ठेवाय पाहिजे होत तुम्ही.
हा.
त्याला म्हणजे पॅन्टला ह्या पाहिजे.
एका घरी जर असं एक एक तास जर थांबायचा म्हटला तर घरी किती वाजतील जायला? हा उरकत नाही या बायांचं. कवर बी फोटो काढतात, कवर बी रील्स काढतात.
गाय गाय सगळंच.
छान केलंय पण.
नाही, सावली पडते.
चांगलं निघतंय इकडे, ह्या साईडला निघतंय का?
म्हणे.